विद्यार्थ्यांनो, आज आपण उगवलं नारायेन ही सुंदर लोकगीतावर आधारित कविता शिकणार आहोत. ही कविता आपण रसास्वाद पद्धतीने समजून घेऊ, म्हणजेच प्रत्येक ओळीतील भाव, चित्र आणि अनुभव जाणून घेऊ. पहिलं कडवं, उगवलं नारायेन, उगवत लाल लाल पांघुरली पिवळी शाल, वर फेकिला गुलाल. सकाळच्या सूर्यकिरणांचे सौंदर्य इथे रंगांच्या खेळातून दाखवले आहे. लालसर किरण म्हणजे आनंदरस, तर पिवळी शाल आणि गुलाल हे शृंगार व आनंद दोन्ही रस जागवतात. हा हे दुसरं कडवण, बाई बसलं गावकोशी, पाहतात कवतीक दुनिया वागती कशी. गावातील स्त्री गावाच्या टोकाला बसून जगाकडे पाहते. यात करुण रस आहे, कारण ती लोकांच्या हाल अपेष्टा समजून घेते. तिसरं कडवण, आलम बसला आदमासी, बगीती ग हाल हवा, दुनिया वावरती कशी. सूर्य प्रजेच्या हालहवालाची चौकशी करतो. यात वीर रस आणि करुण रस दोन्ही आहे. चौथं कडवण, जसन गाडीचं गचाक, जतन करा देवा पिर्थमी नवलाख. सूर्य गाडीच्या चाकाप्रमाणे अखंड फिरतो. त्याची सात्यशीलता पाहून इथे वीर रस आणि अद्भुत रस आहे. पाचवं कडवण, पिर्थमीचा राजा, तेला ग नमस्कार दोन्ही हातांनी ग माझा. सूर्य हा पृथ्वीचा राजा मानून त्याला दोन्ही हातांनी नमस्कार करणं हे भक्तिरसाचे दर्शन आहे. सहावं कडवण, थांबा वन माच्या दारी, दही भाताची देते न्हायरी, मग पृथ्वी धुंडा सारी. गावातील साधी स्त्री सूर्याला आपल्यासारखा पाहते. दही भाताची न्याहारी द्यायची भावना तिच्या बंधुप्रेम आणि भक्तिरसाची रसाचे प्रतीक आहे. या कवितून कवितेतून आपल्याला साधेपणा आणि प्रामाणिकपणा, प्रजेप्रती कर्तव्य भावना, बंधुप्रेम आणि माणुसकी, निसर्गप्रेम आणि आदर ही मूल्य शिकायला मिळतात. विद्यार्थ्यांनो, जर सूर्य तुमच्या दारी आला तर तुम्ही त्याला काय द्याल? हा, सूर्याचे स्वागत करणारे दोन ओळींचे स्वतःचे लोकगीत तयार करा. ही कविता आपल्याला शिकवते की सूर्य हा फक्त प्रकाश देणारा नाही, तर प्रजेचा हालहवाल जाणणारा साक्षीदार आहे. त्याच्या साधेपणातून आणि कर्तव्यनिष्ठेतून आपण जीवनात माणुसकी, प्रेम आणि कर्तव्य भावना जपायला शिकतो. विद्यार्थ्यांनो, चला तर मग आपणही दीप लावू तव माणूसपणाचा.